उपस्थित सर्व प्रियजनांना सस्नेह नमस्कार. मी संतोष रामचंद्र जाधव, शहापूर, जिल्हा ठाणे. कवितेचं नाव आहे लहरी पाऊस. <clears throat> येरे येरे पावसा, पाऊस आलाच नाही. येरे येरे पावसा, पाऊस आलाच नाही. नाच रे मोरा नाच, मोर नाचलाच नाही. येरे येरे पावसा, पाऊस आलाच नाही. नाच रे मोरा नाच, मोर नाचलाच नाही. पाऊस आलाच नाही, मोर नाचलाच नाही. पिकं करपली शेतात, जमिनी फाटल्या बांधात. की पाऊस आलाच नाही, मोर नाचलाच नाही. पिकं करपली शेतात, जमिनी फाटल्या बांधात. पिकाला पाणी मिळालंच नाही, उगवत्याला जगता आलंच नाही. छत्री घेतली होती पावसासाठी, छत्री घेतली होती पावसासाठी, आता वापरतो उन्हासाठी. पावसाच्या धारा छत्रीवर कोसळल्याच नाही, ओली छत्री ओसरीत सुकत ठेवलीच नाही. येणार आहे का पाऊस? येणार आहे का पाऊस? विचारतो मी हवामान खात्याला. येणार आहे का पाऊस? विचारतो मी हवामान खात्याला. देणार आहे का नुकसान भरपाई? विचारतो मी कृषी खात्याला. की येणार आहे का पाऊस? विचारतो मी हवामान खात्याला. देणार आहे का नुकसान भरपाई? विचारतो मी कृषी खात्याला. आता आलाच पाऊस लाजे काजेनं, तर तो शेती पिकवणार नाही. आता आलाच पाऊस लाजे काजेनं, तर तो शेती पिकवणार नाही. आता आलाच पाऊस कडे कडेनं, तर तो हसवणार नाही. सगळंच राहिलं, सगळंच राहिलं, सगळंच राहिलं. पडता पाऊस खिडकीतून पाहायचं राहिलं, वाफाळलेल्या चहा सोबत गरम भजी खायचं राहिलं. सगळंच राहिलं. पडता पाऊस खिडकीतून पाहायचं राहिलं, वाफाळलेल्या चहा सोबत गरम भजी खायचं राहिलं. जायचं होतं तिच्यासोबत, जायचं होतं तिच्यासोबत, एका छत्रीत चालायचं होतं. जायचं होतं तिच्यासोबत, एका छत्रीत चालायचं होतं. ती आलीच नाही. तिच्यासोबत पावसात भिजायचं राहिलं, भाजलेलं मक्याचं कणीस तिच्यासोबत खायचं राहिलं. भाजलेलं मक्याचं कणीस तिच्यासोबत खायचं.